आत्मनिर्भर बनू शकेल, सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. तूर उत्पादकांसाठीच्या पोर्टलचा आरंभ. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. येत्या बारा जानेवारीला उद्घाटन होणाऱ्या मुंबईतल्या शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूसाठी पथकर निश्चित. राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून ज्येष्ठ पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती. राज्याच्या पहिल्या महिला महासंचालक. केपटाऊन इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर सात गडी राखून विजय. आणि नवी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीची लाट. हरियाणा, दिल्ली, पंजाब आणि राजस्थानमध्ये अतिकडाक्याच्या थंडीचा इशारा, दाट धुक्याचीही शक्यता. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि नेपाळचे परराष्ट्र मंत्री एन पी सौद यांच्या सह अध्यक्षतेखाली काठमांडू इथं भारत नेपाळ संयुक्त आयोगाची सातवी बैठक झाली. या बैठकीत द्विपक्षीय संबंध, व्यापारी आणि आर्थिक नातेसंबंध, रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतूक प्रकल्प, संरक्षण आणि सुरक्षा, कृषी, पर्यटन, आपत्ती व्यवस्थापन आणि इतर विकास प्रकल्पांवर चर्चा झाली. यावेळी भारत आणि नेपाळ दरम्यान काही महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. व्यापक प्रभाव पाडणारे समुदाय विकास प्रकल्प, दीर्घकालीन ऊर्जा व्यापार, अक्षय ऊर्जा विकास सहकार्य आणि मुनाल उपग्रह विषयक सहकार्य अशा विविध करारांचा यात समावेश आहे. यावेळी दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सीमापार वीज पारेषण व्यवस्थेचंही उद्घाटन केलं. त्याआधी डॉक्टर एस जयशंकर यांनी नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांची काठमांडू इथं भेट घेतली. नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड यांचीही भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा स्नेहसंदेश जयशंकर यांनी प्रचंड यांना दिला. त्याशिवाय दोन्ही देशांदरम्यान संयुक्त प्रकल्पांबद्दल या बैठकीत चर्चा झाली. वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत तूरडाळीच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनू शकेल असा विश्वास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. अमित शाह यांच्या हस्ते आज देशातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी आणि पेमेंटसाठीच्या पोर्टलचा आरंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. मूग आणि चणा डाळीच्या उत्पादनात भारत आत्मनिर्भर झाल्याचं त्यांनी सांगितलं. तूर डाळीचं उत्पादन घेतल्यास शेतकऱ्यांना विविध लाभ होतात. तुरीच्या पिकामुळे शेतात प्रति हेक्टर तीस ते चाळीस किलो नायट्रोजन प्राप्त होतं. तसंच या पिकाला कमीत कमी पाणी लागतं, त्यामुळे भूमी सुधार अर्थात जमिनीची गुणवत्ता कायम राखण्यासाठी देखील त्याचा उपयोग होतो असं शाह यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेच्या दिशेनं हे एक आणखी महत्त्वाचं पाऊल असून या पोर्टलमुळे कृषी क्षेत्रात मोठं परिवर्तन येईल असं ते म्हणाले.
कि क्षेत्रफल में और उत्पादन में दोनों में आज दुनिया में हम नंबर वन हैं. दुनिया में जो दलहन के उत्पादन का बुआई का कुल क्षेत्रफल है उसके इकतीस प्रतिशत भारत में है और जो कुल उत्पादन होता है उसका अट्ठाईस प्रतिशत भारत से होता है. हम सबसे बड़े हैं मगर कंजम्पशन भी हमारा सबसे ज्यादा है. सबसे बड़े होने से संतोष नहीं रखना है, हमने आत्मनिर्भरता का और यहां से जो एक्सपोर्ट के लिए हमारी कोऑपरेटिव बनाई है इसके माध्यम से दुनिया भर में दलहन एक्सपोर्ट करने का लक्ष्य रखकर आगे बढ़ना है. ये हमारे किसानों के सर पर जिम्मेदारी है.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, छत्तीसगड आणि बिहार या सर्व राज्यांमधल्या शेतकऱ्यांनी या पोर्टलवर नोंदणी करून लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पोर्टलवर नोंदणी करणं, खरेदी करणं तसेच पैसे भरणं एकाच माध्यमातून उपलब्ध असेल. शेतकऱ्यांना या पोर्टलवर थेटपणे किंवा प्राथमिक कृषी पतसंस्था आणि शेतकरी उत्पादक संघटना यांच्या माध्यमातून नोंदणी करता येईल. शेतकऱ्यांची देय रक्कम नाफेडतर्फे थेट त्यांच्या ठराविक बँक खात्यात भरली जाईल आणि या व्यवहारामध्ये कोणतीही इतर संस्था सहभागी नसेल. ही संपूर्ण प्रक्रिया शेतकरी केंद्रित आहे आणि त्या शेतकऱ्यांना स्वतःलाच नोंदणीपासून पैसे मिळण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवता येईल. या पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांकडून डाळींच्या राखीव साठ्यासाठी खरेदी केली जाईल. एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत मूल्य किंवा बाजारभाव यापैकी अधिक किंमत शेतकऱ्यांना दिली जाईल. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज जम्मू आणि काश्मीरमध्ये कठुआ इथं आयोजित करण्यात आलेल्या मेगा स्टार्टअप प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. उत्तर भारतात स्टार्टअप्समध्ये निर्माण होत असलेल्या संधींबाबत हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनात जवळपास पंचवीस नाविन्यपूर्ण स्टार्टअप सहभागी झाले आहेत. प्रत्येक व्यक्ती आपल्या कौशल्याला परिपूर्ण करून आपलं कौशल्याचं बळ दाखवू शकतो असं सकारात्मक वातावरण देशामध्ये सध्या आहे असं उपराष्ट्रपती म्हणाले. विकसित भारतासाठी पंचतंत्र आवश्यक असून सध्या भारताच्या विकासासाठी ती लागू करत आहोत असं देखील उपराष्ट्रपती म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजनेच्या दहा कोटीव्या लाभार्थी मीरा मांझी यांना पत्र लिहिलं आहे. पंतप्रधानांनी आपल्या अयोध्या दौऱ्यात मीरा यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत एकत्र चहा देखील घेतला होता.
पंतप्रधानांनी या पत्रात मीरा आणि त्यांच्या कुटुंबियांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अयोध्येहून आल्यानंतर अनेक दूरचित्रवाणी वाहिन्यांवर मीरा यांची मुलाखत पाहिली. त्यात त्या त्यांचे अनुभव कथन करत होत्या. त्यावेळी त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांचा आत्मविश्वास पाहून आनंद झाला असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मीरा मांझी यांच्यासारख्या कोट्यवधी देशवासियांच्या चेहऱ्यावरचं हास्य हेच आपलं भांडवल आणि सर्वात मोठं समाधान आहे. यामुळेच आपल्याला देशासाठी काम करण्याची नवी ऊर्जा मिळते असंही पंतप्रधानांनी या पत्रात म्हटलं आहे. जुन्या पेन्शनचा लाभ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्याच्या मागणीबाबत राज्य मंत्रिमंडळानं आज महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय उपलब्ध राहणार आहे. या निर्णयामुळे पाच हजार कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मुंबई ते रायगडपर्यंतच्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सेतूसाठी आजच्या बैठकीत पथकर निश्चित करण्यात आला. यानुसार चार चाकी गाड्यांना दोनशे पन्नास रुपये पथकर असणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर इतकं अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. विदर्भातला सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला पाणी उपलब्धतेची अट शिथिल केली जाणार आहे. इचलकरंजी इथल्या यंत्रमाग उद्योगाला भांडवली अनुदान देण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. सुमारे चारशे उद्योगांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र या योजनेचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. दागिने निर्मितीच्या क्षेत्रात जागतिक महत्त्वाचं केंद्र बनण्यासाठी भारत गेल्या दोन हजार वर्षांपासून रत्न आणि जवाहिरे पुरवठादार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी असं म्हटलं आहे. ते आज मुंबईत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कृत्रिम हिरे निर्मितीतही भारत अग्रेसर आहे असं ते म्हणाले. दागिने आणि जवाहिरे क्षेत्राचा भारतीय चेहरा आपल्याला जगासमोर आणायचा आहे असं सांगत या क्षेत्राच्या सर्वंकष विकासासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण हे यश प्राप्त करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मुंबईत या क्षेत्राच्या विकासासाठी अपार क्षमता आहे असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या सिप्झ इथल्या सराफा व्यवसायांच्या जुन्या इमारती बदलण्यात येत असून नवीन इमारतींमध्ये नवीन तंत्रज्ञान, मशीन्स आणि प्रशिक्षण व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल असं गोयल म्हणाले. नवी मुंबईत महापे इथं प्रकल्प उभारण्याचा आपला विचार आहे, जेणेकरून या क्षेत्राशी संबंधित लागणाऱ्या गोष्टींसाठी जग इतर कुठं जाण्यापेक्षा भारताकडे वळेल असं देखील ते म्हणाले. लवकरच हाँगकाँग ज्वेलरी निर्यात परिषद सुरू करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जागतिक स्पर्धात्मकता, नाविन्यपूर्ण कृती, सहकार्याची भावना आणि एकमेकांशी स्पर्धा करणं ही या क्षेत्राच्या यशाची गुरुकिल्ली असेल असं सांगत आपल्याकडे कुशल आणि प्रतिभावंत तरुण कर्मचारी असल्याचं गोयल म्हणाले.
वस्त्रोद्योग क्षेत्राला जागतिक स्तरावर नेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं फाईव्ह एफ सूत्र उपयुक्त ठरेल असा पुनरुच्चार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केला आहे. मुंबईत वस्त्रोद्योग क्षेत्राच्या निर्याती संबंधीच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्यात ते आज बोलत होते. या पंचसूत्री कार्यक्रमात शेती ते वस्त्र, वस्त्र ते कारखाना, कारखाना ते फॅशन आणि फॅशन ते फॉरेन असा सर्वंकष भारत अपेक्षित आहे. यावेळी गोयल यांनी वस्त्रोद्योग क्षेत्राशी संबंधित सर्व भागधारकांना राष्ट्रीय तंत्रज्ञान वस्त्रोद्योग मिशनमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. या अभियानासाठी सरकारनं एक हजार चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे असंही त्यांनी सांगितलं. वस्त्रोद्योग क्षेत्रातल्या सर्व उद्योजकांना सरकारकडून संपूर्ण पाठबळ मिळेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. ईशान्य भारतातल्या पंचेचाळीस मुलींचा एक बँड यंदा प्रथमच राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिरात सहभागी होणार आहे. तेरा ते पंधरा वर्ष वयोगटातल्या या मुली ईशान्य भारताच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचं आणि छात्रसेनेनं देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत विणलेल्या धाग्याचं प्रतिनिधित्व करतील. एक महिनाभर चालणाऱ्या शिबिरात यावर्षी नऊशे सात मुलींसह देशभरातले दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी सहभागी होणार असल्याची माहिती राष्ट्रीय छात्रसेनेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल गुरबीरपाल सिंह यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. जम्मू, काश्मीर, लडाख इथले एकशे बावीस आणि ईशान्य भारतातले एकशे सत्याहत्तर छात्र तसंच युवा आदानप्रदान कार्यक्रमाअंतर्गत पंचवीस मित्र देशांचे छात्र आणि अधिकारी देखील यात सहभाग घेणार असल्याचं सिंह यांनी सांगितलं. देशाच्या समृद्ध परंपरांशी या छात्रांची ओळख करून देणं आणि त्यांच्या देशाच्या मूल्याप्रती आदरभाव रुजवणं हा प्रजासत्ताक दिन शिबिराचा उद्देश आहे. सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या कार्यक्रमांमधून राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेत एकतेचा संदेश हे शिबिर देतं असंही सिंह यांनी नमूद केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. एक लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण इथेही शाखा सुरू.
लोणचं हवं घरचं? मग यावेळी फक्त केपर लिंबू मसाल्याचं, कारण चवीने खाणार त्याला केपर देणार.
अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला मिळालेल्या किंवा शस्त्रक्रिया झालेल्या, तसंच दम लागणे, पायावर सूज, छातीत दुखणे, मधुमेह, उच्च रक्तदाब अशी लक्षणं असणाऱ्या व्यक्तींनी संपूर्ण हृदय शुद्धीकरण चिकित्सा या कॉपीराईट प्राप्त पर्यायाविषयी जाणून घ्या. माधवबागच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याची संधी. मिस्ड कॉल द्या.
शून्य दोन दोन चार आठ नऊ सहा सहा नऊ पाच पाच.
तुमच्या घराजवळच्या माधवबाग क्लिनिकमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेण्यासाठी मिस्ड कॉल द्या.
शून्य दोन दोन चार आठ नऊ सहा सहा नऊ पाच पाच.
जीवनात आपुल्या आणते समृद्धी, सुख, शांती.
सार्थ आपल्या विश्वासाला करेल ज्योती क्रांती, ज्योती क्रांती, ज्योती क्रांती.
विश्वास, सुरक्षा आणि अत्याधुनिक सुविधा, ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती झाली आहे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तुकडीच्या अधिकारी असलेल्या शुक्ला राज्याच्या पहिल्या महिला महासंचालक ठरतील. याआधी त्यांनी राज्य पोलीस सेवेत अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. तसंच सशस्त्र सीमा दलाच्या संचालक म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. महासंचालक रजनीश सेठ एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झाले, त्यानंतर हे पद रिक्त होतं. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात राज्यातल्या महिला शेतकरी अग्रेसर आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यातल्या महिलांच्या योगदानाबद्दल माहिती देणारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लेख वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं प्रकाशित केला आहे. त्यावेळी ते बोलत होते. त्या लेखात या मंडळामार्फत महिला शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं केलेल्या प्रयोगांची माहिती दिली आहे. जागतिक आर्थिक परिषदेची वार्षिक बैठक होत असताना मुख्यमंत्र्यांच्या लेखाला त्यात विशेष स्थान मिळालं आहे. या निमित्तानं राज्यातल्या महिलांची प्रगतीचं चित्र जागतिक स्तरावर पहिल्यांदाच मांडलं गेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात राज्यातल्या विकास प्रकल्पांचा आढावा घेतला. येत्या पन्नास वर्षांचा विचार करून राज्यातली विकास कामं सुरू आहेत असं सांगत या कामांचा नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून सुयोग्य नियोजन करा असे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. वाहतुकीचंही नियोजन करण्यासोबत प्रकल्पासाठी भूमी देणाऱ्या नागरिकांना मोबदल्याचं वितरण ताबडतोब करण्यात यावं असंही पवार यांनी सांगितलं. पुणे मेट्रो मार्गातल्या अडचणी सोडवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढला जाईल असं ते म्हणाले. यावेळी विविध विभागांचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघांसाठी तयार करण्यात आलेल्या जाहीरनामा पोर्टलचं आज माजी खासदार आणि या मतदारसंघाचे संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या पोर्टलवर ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या भागातल्या नागरिकांना भाजपाच्या जाहीरनाम्याविषयी त्यांच्या अपेक्षा आणि सूचना मांडता येणार आहेत. लोकसभेसाठी भाजपानं सर्व तयारी सुरू केली आहे असं सांगत अठ्ठेचाळीस जागांसाठी महायुती एकत्रित लढणार आहे असं सहस्त्रबुद्धे म्हणाले. जागा वाटपावरून मित्रपक्षांमध्ये मतभेद नसल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य अशा दोन्ही ठिकाणी सरकारची कामगिरी सुमार असून देशात भाजपाला पूरक वातावरण नाही अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज राष्ट्रवादी काँग्रेसचं शिर्डी इथं अधिवेशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारच्या धोरणांवर टीका करत देशात शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत वाईट असल्याचं पवार म्हणाले. अर्थव्यवस्थेबद्दल सरकारचे दावे फसले असल्याचा दावा त्यांनी केला. प्रभू रामचंद्रांच्या विषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीनं अलका चित्रपटगृह चौक इथं आंदोलन करण्यात आलं. शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या या निदर्शनांमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. हिंदू धर्माचं श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आव्हाड यांनी अपशब्द वापरले आहेत. येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार असून संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण असताना आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य अयोग्य आहे असं घाटे यांनी यावेळी सांगितलं. मुंबईत भाजपा नेते राम कदम यांनीही आव्हाड यांच्या विरोधात पोलीस तक्रार करत त्यांना अटक करण्याची मागणी केली. मुंबईत आझाद मैदान इथं सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला भेट देत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. आंदोलनकर्त्यांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगत लवकरच हे आंदोलन मागे घेतलं जाईल असं या बैठकीनंतर महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. राज्य शासनानं अंगणवाडी सेविकांसाठी अनेक नव्या तरतुदी लागू केल्या आहेत, त्यांची माहितीही महाजन यांनी दिली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीची तारीख एकतीस मार्च निश्चित केली आहे. राज्यातल्या सगळ्या लघु अंगणवाड्या मुख्य अंगणवाड्यांमध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. मानधनात वाढ करण्यात आली आहे अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात अंगणवाडी सेविकांची वीस हजार रिक्त पदं भरण्यासाठी सरकारनं सरसकट परवानगी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांचा सरकार सहानुभूतीपूर्वक विचार करत आहे असं त्यांनी सांगितलं.
केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करते आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होते आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांशी नागरिकांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं जात आहे, असं पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा म्हणाले. मुंबईत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत आज ते सहभागी झाले होते. यावेळी मिश्रा यांच्या हस्ते प्रधानमंत्री मुद्रा आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आला. भारताच्या विकासाच्या प्रवासात सामान्य नागरिकांचा देखील सहभाग असावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. म्हणून या यात्रेच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना योजनांशी जोडलं जात आहे. तसंच पात्र नागरिकांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी देखील ही यात्रा काढलेली आहे, असं म्हणत ही यात्रा आपलं उद्दिष्ट गाठत आहे, असं राज्याचे मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले. या यात्रेदरम्यान संभावित लाभार्थ्यांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसंच आरोग्य तपासणी शिबिर आणि आयुष्यमान भारत शिबिर आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनेक नागरिकांनी आयुष्यमान भारत अंतर्गत आपली नोंदणी देखील केली. विकसित भारत संकल्प यात्रा आज अहमदनगर शहरात दाखल झाली. माळीवाडा इथं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या यात्रेचा प्रारंभ झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप आणि अहमदनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना आपला संकल्प विकसित भारत ही शपथ दिली. तसंच इथं आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या व्हॅनच्या माध्यमातून नागरिकांना विविध योजनांची माहिती दिली. यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती असलेल्या पुस्तकाचं देखील वितरण करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ माळीवाडा बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा फुले पुतळा, माळीवाडा, केडगाव छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यासह चौदा ठिकाणी जाणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला मिळालेल्या किंवा शस्त्रक्रिया झालेल्या, तसंच दम लागणे, पायावर सूज, छातीत दुखणे, मधुमेह, उच्च रक्तदाब अशी लक्षणं असणाऱ्या व्यक्तींनी संपूर्ण हृदय शुद्धीकरण चिकित्सा या कॉपीराईट प्राप्त पर्यायाविषयी जाणून घ्या. माधवबागच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याची संधी. मिस्ड कॉल द्या.
शून्य दोन दोन चार आठ नऊ सहा सहा नऊ पाच पाच.
तुमच्या घराजवळच्या माधवबाग क्लिनिकमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेण्यासाठी मिस कॉल द्या.
शून्य दोन दोन चार आठ नऊ सहा सहा नऊ पाच पाच.
लोणचं हवं घरचं? मग यावेळी फक्त केपर मिरची मसाल्याचं, कारण चवीने खाणार त्याला केपर देणार.
चांगल्या कामांना वेळ लागतो, सौंदर्य खुलवायला वेळ लागतो. ब्युटिफुल डिझाईन्स टेक टाइम, पण केवायसी अपडेट काही मिनिटातच. केवायसी अपडेट आता तुम्ही घर बसल्या देखील करू शकता. Registered email, registered mobile number, online बँकिंगने, Aadhaar, O T P based e K Y सीने किंवा मग व्हिडिओ केवायसीने. इतकंच नाही तर अकाउंट देखील घर बसल्या उघडलं जाऊ शकतं. आरबीआय सांगते, यांच्याकडून ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
इराणमध्ये काल झालेल्या दोन बॉम्बस्फोटात सुमारे एकशे तीन जण ठार आणि अनेक जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. करमान शहरातल्या कब्रस्तानाजवळ कासिम सुलेमानी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात दहशतवाद्यांनी हे दोन स्फोट घडवले असं इराण सरकारनं म्हटलं आहे. दरम्यान या हल्ल्यामागे इस्रायलचा हात असल्याची शक्यता अमेरिकेनं फेटाळून लावली आहे. व्हाईट हाऊसचे प्रवक्ते जॉन किर्बी यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. मात्र अमेरिकेनं हल्ल्यातील मृतांप्रती संवेदना व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी या हल्ल्याची तीव्र शब्दात निषेध केला आहे. भारतानंही इराणवरील हल्ल्याच्या वृत्तानं धक्का बसल्याची प्रतिक्रिया दिली. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी या हल्ल्याबाबत दुःख व्यक्त करत या कठीण समयी भारत इराणी नागरिक तसंच तिथल्या सरकारसोबत असल्याची संवेदना व्यक्त केली आहे. रशिया युक्रेन युद्धामध्ये सुमारे पाच महिन्यांमध्ये पहिल्यांदाच युद्धामध्ये ओलीस ठेवलेल्या नागरिकांची अदलाबदली करण्यात आली आहे. दोन्ही देशांनी उभय देशांच्या दोनशेहून अधिक ओलिसांची सुटका केली. संयुक्त अरब अमिरातीच्या मध्यस्थीनंतर हे शक्य झाल्याचं रशियानं सांगितलं. यामध्ये रशियाच्या दोनशे अडतीस तर युक्रेनच्या दोनशे तीस पोलिसांची सुटका करण्यात आली. यामध्ये दोनशे चोवीस सैनिक आणि सहा नागरिकांचा समावेश आहे. गेल्या बावीस महिन्यांपासून सुरू असलेल्या या युद्धामध्ये युद्धविरामाची काही चर्चा नाही. मात्र या काळात दोन्ही देशांनी अनेकदा अशा पद्धतीनं ओलिसांची सुटका केली आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्येही ओलिसांची अदलाबदली करण्यात आली होती.
दीव इथं आजपासून किनारी क्रीडा स्पर्धा सुरू होत असून अशा प्रकारची ही पहिलीच क्रीडा स्पर्धा असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी या स्पर्धेतल्या खेळाडूंना दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संदेश देणार असून केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अनुराग ठाकूर आज दीव इथल्या मलाला ऑडिटोरियममध्ये आयोजित माय भारत कार्यक्रमाला देखील उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर ते दीव, दमण आणि नगर हवेलीचे प्रशासक प्रफुल्ल पटेल यांच्याशी चर्चा करतील. या स्पर्धांमध्ये वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले बाराशेहून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. दीव इथल्या नयनरम्य अशा घोगला समुद्रकिनाऱ्यावर होणाऱ्या या स्पर्धेत विविध आठ क्रीडा प्रकारांमध्ये खेळाडू भाग घेणार आहेत. Beach volleyball, pencak silat, beach boxing, beach soccer आणि समुद्रात पोहणे यासह मल्लखांब, बीच कबड्डी आणि टग ऑफ वॉर यासारख्या पारंपरिक खेळांसह वीसहून अधिक रोमांचक क्रीडा प्रकारांचा यात समावेश आहे. केपटाऊन इथं झालेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर सात गडी राखत विजय मिळवला. दुसऱ्या डावात एकशे शहात्तर धावा करत आफ्रिकेनं भारतासमोर एकोणऐंशी धावांचं माफक आव्हान ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान तीन गडी गमावत ऐंशी धावा करत पूर्ण केलं. या मालिकेत सर्वाधिक दोनशे एक धावा करणारा दक्षिण आफ्रिकेचा डीन एल्गार तसंच मालिकेत बारा गडी टिपणारा भारताचा जसप्रीत बुमरा मालिकावीर ठरले, तर मोहम्मद सिराज सामनावीर ठरला. या विजयासह दोन सामन्यांची मालिका एक एक न बरोबरी सुटली. दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या डावाची आजच्या खेळाची सुरुवात कालच्या तीन गडी बाद बासष्ट धावांपासून झाली. प्रथम फलंदाजी करत दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव सर्व गडी बाद पंचावन्न धावांवर आटोपला, तर भारतानं पहिल्या डावात सर्व गडी बाद एकशे त्रेपन्न धावा केल्या होत्या. नवी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीची लाट अद्यापही सुरू आहे. राजधानी दिल्ली आणि परिसरात नागरिकांना गोठवणाऱ्या थंडीचा सामना करावा लागतोय. हवामान विभागानं हरियाणा, दिल्ली, पंजाब आणि राजस्थानमध्ये कडाक्याच्या ते अतिकडाक्याच्या थंडीचा इशारा दिला आहे. तसंच दाट धुक्याचीही शक्यता वर्तवली आहे. या ठिकाणी किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षाही कमी राहील. यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम दिसून येतोय. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून होणारी अनेक उड्डाणं उशिरानं होत आहेत. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वत्र तापमान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस तर किमान एकोणीस अंश सेल्सिअस, नागपूर सत्तावीस सोळा, पुणे तीस सोळा, छत्रपती संभाजीनगर एकोणतीस सोळा, नाशिक एकोणतीस सोळा, कोल्हापूर एकोणतीस वीस, रत्नागिरी तेहतीस एकवीस, सोलापूर बत्तीस एकोणीस आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान सतरा अंश सेल्सिअस.
आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि नेपाळच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या सह अध्यक्षतेखाली भारत नेपाळ संयुक्त आयोगाची सातवी बैठक. अनेक द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत तूर डाळीच्या उत्पादनात आत्मनिर्भर बनू शकेल, सहकार मंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. तूर उत्पादकांसाठीच्या पोर्टलचा आरंभ. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. येत्या बारा जानेवारीला उद्घाटन होणाऱ्या मुंबईतल्या शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूसाठी पथकर निश्चित. राज्याच्या नव्या पोलीस महासंचालक म्हणून ज्येष्ठ पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती, राज्याच्या पहिल्या महिला महासंचालक. केपटाऊन इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर सात गडी राखून विजय. आणि नवी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीची लाट. हरियाणा, दिल्ली, पंजाब आणि राजस्थानमध्ये अतिकडाक्याच्या थंडीचा इशारा, दाट धुक्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.